म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर एक महत्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट आज त्याच्याबद्दल आपण शिकणार आहोत, जे की तुम्हाला लाखो करोड रुपयाचा फायदा करून देऊ शकते. काय म्हटलंय मी? लाखो करोड रुपयाचा फायदा करून देऊ शकते. अशी कोणती गोष्ट आहे जे म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला असं वाटतंय की लाखो करोड रुपयाचा फायदा करून देऊ शकते? मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपण जे काही म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करतो, ज्याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान म्हणतात, किती लोक ऑलरेडी एस आय पी करून राहिलेले आहात? कमेंटमध्ये तुम्ही टाईप करू शकता yes I in the chat box जर तुम्ही एस आय पी करून राहिले असाल, किंवा तुम्ही लिहू शकता S I P in the comment, right? So S I P mutual फंडमध्ये जर तुम्ही करून राहिले असाल तर एस आय पी मध्ये एक तुम्ही टॉपअप, टॉपअप हा शब्द किती लोकांनी ऐकलेला आहे? नसेल ऐकला तर मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय what is mean by top up. जर तुम्ही टॉपअप एस आय पी करत असाल तर तुम्हाला काय त्याचं बेनिफिट होऊ शकतं, काय त्याचा फायदा होऊ शकतो, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. म्हणून सगळ्यांनी अंडरस्टँड करून घ्या, with calculation, with proper explanation तुम्हाला मी स्क्रीनवर समजून सांगणार आहे. आता सिंपल तुम्ही जर एक महिन्याला दर एस आय पी जर करायला गेलात, दहा हजाराची let's see me consider करतोय की तुम्ही जर एस आय पी करायला गेलात तर काय होऊ शकतं. ठीक आहे, सगळ्यांनी माझी स्क्रीन स्क्रीनवर बघा आणि माझी स्क्रीन दिसत असेल तर please type yes in the chat box. मी थोडं स्क्रीन झूम करतोय लागलं तर तुमच्यासाठी. स्क्रीन दिसतीये? हे एस आय पी कॅल्क्युलेटर आहे आणि मी असं गृहीत धरतोय की तुम्ही let see की महिन्याला तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आहे दहा हजार रुपये. किती रुपये? टेन थाउजंड रुपीज तुम्ही महिन्याला गुंतवणूक केलेली आहेत. ठीक आहे, मी ते टाईप करतोय, you can see here, ten thousand तुम्ही महिन्याला इन्व्हेस्ट केलेत. ठीक आहे, आणि दहा हजार रुपये तुम्ही इन्व्हेस्ट केलेत आणि लॉंग टर्मसाठी तुम्ही गुंतवणूक करताय, लॉंग टर्मचं तुमचं ध्येय आहे आणि तुमची इन्व्हेस्टमेंट एक्सपेक्टेशन रिटर्न लॉंग टर्मचं ध्येय असल्याच्या कारणाने फिफ्टीन पर्सेंट ॲव्हरेज रिटर्न आरामशीर मिळू शकतात जर तुम्ही लॉंग टर्म पाच वर्ष, दहा वर्षासाठी, जर पंधरा वर्ष लॉंग टर्मसाठी जर गुंतवले तर, राईट? मी कन्सिडर करतोय की तुम्ही वीस वर्षासाठी गुंतवणूक करायला गेलात किंवा पंधरा वर्षासाठी तुम्ही गुंतवणूक करायला गेलात. मी कन्सिडर करतोय की तुम्ही फिफ्टीन इयर्ससाठी इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली. तर आता इथे दहा हजार रुपये महिन्याला पंधरा पर्सेंटचा परतावा एक्सपेक्ट करून पंधरा वर्षात इन्व्हेस्टमेंट झाली आपली अठरा लाख रुपये. किती लाख रुपये? एटीन लॅक्स रुपीज आपली इन्व्हेस्टमेंट झाली, राईट? आता या एटीन लॅखवर पंधरा पर्सेंटच्या इंटरेस्टच्या हिशोबाने आपल्याला किती रुपयाचा फायदा झाला? ग्रोथ झाली एकोणपन्नास लाख अडुसष्ट लाख रुपयाची. एकोणपन्नास लाख अडुसष्ट लाख म्हणजे टोटल अमाऊंट जर आपण बघायला गेलो तर टोटल फ्युचर व्हॅल्यू किती रुपये होणार? Sixty seven lakh rupees future value होणार, sixty seven lakh. Is that clear? इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं असेल तर कमेंटमध्ये टाईप करू शकता yes it is clear. ही झाली simple S I P process, right? आता जर आपण टॉपअप एस आय पी जर बघायला गेलो, काय Step up S I P, not top up S I P. Okay, it is a step up S I P. तर मी स्टेप अप एस आय पीचं इथं कॅल्क्युलेटर ओपन केलंय. आपण इथे आता step up S I P बद्दल अंडरस्टँड करून घेऊयात. सगळ्यांनी इथे लक्षपूर्वक बघा, राईट, की काय डिफरन्स येतो आणि काय फरक होतो. ठीक आहे, let see की जे दहा हजाराची तुम्ही एस आय पी सुरू केलेली आहे, दहा हजाराची तुम्ही सुरू केलेली आहे, त्याचा परतावा आपण फिफ्टीन पर्सेंट पकडलाय आणि पंधरा वर्षाचं आपलं ध्येय आहे. आणि याप्रमाणे आपण बघायला गेलो तर पंधरा वर्षाचा पिरियड, दहा हजाराची मंथली इन्व्हेस्टमेंट आणि फिफ्टीन पर्सेंट रिटर्न आपण एक्सपेक्टेड करतोय, राईट? एक्सपेक्टेड रिटर्न आपण फिफ्टीन पर्सेंट पकडतोय. ठीक आहे, आता इथे बघा, दहा हजाराची S I P monthly, fifteen पर्सेंटचं expected return, पंधरा वर्षाचा कालावधी. आता मी इथे फक्त किती पर्सेंटनी किती पर्सेंटनी दरवर्षी स्टेपअप करणार आहे? मी फक्त ॲन्युअली दहा पर्सेंटनी ही माझी एस आय पी अमाऊंट वाढवणार आहे. जर मी दहा पर्सेंटनी माझी ही एस आय पी अमाऊंट जर वाढवतोय तर काय होतंय माहितीये? इन्व्हेस्टेड व्हॅल्यू आपली अडतीस लाख रुपये बनून राहिली. Ten thousand monthly step up S I P, let me check. Ten thousand monthly S I P, expected return fifteen percent, fifteen years कालावधी, दहा हजार रुपयाचा काय आहे, दहा पर्सेंटनी आपण इन्क्रीज करतोय. ठीक आहे, येस, राईट. तर आपली इन्व्हेस्टमेंट अमाऊंट बनतीये अडोतीस लाख, थर्टी एट लॅक्स रुपीज आपली इन्व्हेस्टेड व्हॅल्यू बनतीये. आणि इथे जे ग्रोथ आहे ते बहात्तर लाख रुपयाच्या करीबन आपलं प्रॉफिट बनतंय, ग्रोथ बनतंय. आणि टोटल जे फ्युचरची व्हॅल्यू आहे ते एक करोड दहा लाख रुपये बनतीये. किती? एक करोड दहा लाख रुपये. You can see here, इथे आपण सिम्पल एस आय पी केली दहा हजाराची, त्यावेळेस अठरा लाख इन्व्हेस्ट झाले, एकोणपन्नास लाख प्रॉफिट झालं, टोटल अमाऊंट झाली सदुसष्ट लाख. पण त्याच अमाऊंटला, त्याच एस आय पी अमाऊंटला आपण दरवर्षी जर दहा पर्सेंटनी वाढवत गेलो, टेन पर्सेंटनी स्टेपअप करत गेलो, तर तीच अमाऊंट एक करोड दहा लाख नव्याण्णव हजार, म्हणजे लगभग बघायला गेलो तर इथे बनून राहिले होते सदुसष्ट लाख, म्हणजे करीबन सत्तर, म्हणजे करीबन चाळीस लाख रुपयाचा फायदा आपला होतोय. किती? टेन पर्सेंट इन्क्रीमेंट दरवर्षी जर केली आपण आपल्या एस आय पी ला तर चाळीस लाख. आता टेन पर्सेंट इन्क्रीमेंट म्हणजे काय मला सांगा. दहा हजाराचे let's see की तुम्ही आता दोन हजार पंचवीस मध्ये दहा हजाराची एस आय पी केली तर दहा हजाराचे पंच टेन पर्सेंट किती होतात, कोण सांगू शकतं?
दहा हजाराचे टेन पर्सेंट होणार किती? एक हजार. तर तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये तुमची एस आय पी किती होणार? अकरा हजार. ठीक आहे, अकरा हजाराची. पण दोन हजार सव्वीस मध्ये अकरा हजाराचे टेन पर्सेंट आपल्याला करावं लागेल, राईट? अकरा हजाराचे टेन पर्सेंट किती होणार? एक हजार शंभर रुपये. तर अकरा हजारामध्ये ते एक हजार शंभर प्लस होणार, राईट? मग किती होणार दोन हजार सत्तावीस मध्ये? बारा हजार शंभर रुपये. तर बारा हजार शंभरचे आपल्याला काय करावे लागतील? टेन पर्सेंट किती होणार? बाराशे दहा रुपये. मग ते बाराशे दहा रुपये त्या अमाऊंटमध्ये वाढत जाणार. तर अशा प्रकारे दरवर्षी आपल्याला टेन पर्सेंटनी आपली एस आय पी वाढवायची आहे. आणि ज्यावेळेस आपण टेन पर्सेंटनी आपली एस आय पी वाढवू त्यावेळेस, आता इथे आपण पंधरा वर्षाचं बघितलं, पण ह्याच कालावधी बघा, जर तुम्ही पाच वर्ष जास्त केला तर काय? Let see, साधी टेन थाउजंडची एस आय पी तुम्ही पंधरा पर्सेंटच्या परताव्यानुसार जर वीस वर्षासाठी केली तर चोवीस लाख तुमची इन्व्हेस्टेड व्हॅल्यू होते. ग्रोथ तुम्हाला एक करोड सत्तावीस लाख रुपयाचं मिळतं आणि टोटल फ्युचर व्हॅल्यू होते एक करोड एक्कावन्न लाख. तेच जर आपण स्टेपअप एस आय पी बघितली, दहा हजार रुपयाची एस आय पी, पंधरा पर्सेंट एक्सपेक्टेड परतावा, वीस वर्षासाठी दहा पर्सेंटनी जरी आपण ही अमाऊंट वाढवली तर sixty eight lakh rupees invested value होते. किती रुपये? Sixty eight lakh rupees invested value. त्यावर मिळालेलं profit growth two crore nine lakh आणि टोटल फ्युचर व्हॅल्यू आपली तयार होतीये दोन करोड अठ्याहत्तर लाख, म्हणजे करीबन पावणे तीन करोड रुपये. म्हणजे दहा हजाराच्या एस आय पी ने सुद्धा जर वीस वर्ष आपल्यात इन्व्हेस्टेड राहण्याची पेशन्स आणि कन्सिस्टन्सी आणि क्वालिटी असेल तर आपण पावणे तीन करोड रुपये आरामशीर गोळा करू शकतो लॉंग टर्म इन्व्हेस्टेड राहून. सगळ्यांना step up S I P म्हणजे काय कळालं असेल आणि स्टेपअप एस आय पीचं बेनिफिट काय आहे हे समजलं असेल तर please type S C in the chat box, super clear in the chat box. म्हणून दरवर्षी आपल्या एस आय पी ला टेन पर्सेंटनी इन्क्रीज करत राहा, टेन पर्सेंटनी वाढवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही टेन पर्सेंटनी ती वाढवाल, तुमचं प्रॉफिट, तुमचा फायदा हा डबल होईल. काय होईल? डबल होईल.